निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे.
सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे. परंतु ठीक आहे, <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
रायगडच्या रायगडच्या पालकमंत्री पदावर रायगडच्या आणि ते नाराजी आहे.
Bharat गोगावलेंना पालकमंत्री दिलं गेलं नाही.
Bharat Gogawale समर्थक जे आहेत ते आक्रमक झाले असं आहे.
ठीक आहे, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं. त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.